काय मागणी आहेत?
सकल गोर बंजारा समाज धाराशिव जिल्हा यांच्या वतीने ST आरक्षण प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करण्यासाठी गेल्या 29 तारखेला नियोजित हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्याचं ठरलेलं होतं. परंतु या धाराशिव जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने जो काही जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवला आणि पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, या पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं आणि जनावराचा देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये हानी झाली. या कालावधीमध्ये जिल्हा प्रशासन सर्व शेतकऱ्यांच्या बांधाऱ्यापर्यंत मदतीसाठी गुंतलेलं होता आणि ही शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाल्याकारणानं बंजारा समाज देखील शेतकरी बांधवांना आणि या जिल्ह्यातील जिल्हा प्रशासनास मदत करण्याच्या उद्देशाने जो काही 29 तारखेचा महामोर्चा या जिल्हा स्तरावरती निघणार होता, तो बंजारा समाजाच्या वतीनं बैठक बोलावून तो रद्द करण्यात आला. आणि 8 ऑक्टोबर 2029 रोजी आमचा जो नियोजित मोर्चा आहे ST प्रवर्गासाठीच मागणीचा, तो येत्या 8 तारखेला आम्ही नियोजित केलेला आहे. आणि या मोर्चासाठी मी या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाजांना एक आवाहन करू इच्छितो की जो काही नियोजित 8 तारखेला होणारा मोर्चा आहे, या मोर्चाला सर्व बांधवांनी, या जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींना एक कळकळीची विनंती आहे की मोठ्या संख्येने आपण आपल्या हक्कासाठी, पुढील पिढीचा उद्धार करण्यासाठी आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. कारण का आता पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि पावसाचं प्रमाण कमी झाल्याकारणानं ग्रामीण भागामध्ये जे काही आमच्या बंजारा समाजाच्या माता भगिनी आहेत, ते जास्तीत जास्त सोयाबीन काढण्यामध्ये आणि उडीद काढण्यामध्ये गुंतलेले आहेत. आमच्या माता भगिनींना एक कळकळीची विनंती आहे, आपल्या मुलाबाळाच्या हक्कासाठी, आपल्या स्वतःच्या हक्कासाठी या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी काम बंद करून या मोर्चाच्या ठिकाणी समाविष्ट होणं किंवा मोर्चामध्ये सहभाग होणं ही एक कळकळीची विनंती आहे. आता नाही तर आपल्या समाजाला कधीच आरक्षण मिळणार नाही. ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळाल्याच्या नंतर आपल्या बंजारा समाजाचा उद्धार होणार आहे. जेणेकरून हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे आणि निजाम काळातील जे काही जनगणनेमध्ये तरतुदी आहेत, महसुली रेकॉर्डमध्ये ज्या काही तरतुदी आहेत, त्याप्रमाणे ह्या महाराष्ट्र सरकारने इतर काही प्रवर्गांना आरक्षण दिलेलं आहे आणि आपला बंजारा समाज देखील या आरक्षणामध्ये धाराशिव जिल्हा स्तरावरती जो काही मोर्चा होणार आहे, या मोर्चेमध्ये आपणच नाही, आपल्यासोबत सर्व समाज बांधवांना आणायचं आहे. एक कळकळीची माझी विनंती आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय सेवालाल.
संकट आणि शेतकऱ्यांचं प्रचंड हाल झाल्यामुळे संपूर्ण प्रशासन हे शेतकऱ्यांच्या हितासाठी जपत असल्यामुळे, त्यांची काळजी घेत असल्यामुळे आम्ही 29 तारखेला मोर्चा येथे काढणार होतो. परंतु त्या अडचणीमुळे आणि मानवता धर्म आम्ही जपणारी माणसं आहेत. जरी आम्ही आदिवासी असलो तरी दऱ्याखोऱ्यात, थंडी वाऱ्यात, उन्हातानात, पाण्या पावसात राहणारा बंजारा समाज आहे. तो इतरांचं हित जपतोय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचं नवरात्र उत्सव प्रचंड प्रमाणात साजरा करतोय आपण. संपूर्ण देशातली लोकं या ठिकाणी दर्शनाला आली होती. तिथेसुद्धा आपला प्रशासन तिथे गुंतल्यामुळे आम्ही 29 तारखेचा जो आमचा महामोर्चा होता बंजारा सकल आरक्षण समितीचा, आमचा गोरबंजाराचा, तो आम्ही पुढे ढकललेला आहे. येणाऱ्या 8 तारखेला आम्ही 8 सप्टेंबर म्हणजे 8/10/2025ला प्रचंड महामोर्चा आपण या धाराशिव जिल्ह्यामध्ये काढतोय. कलेक्टर ऑफिसला आपण, या कलेक्टर ऑफिसवरती आपण हा मोर्चा काढतो आहे. मी बंजारा समाजाना कळकळीची विनंती करतो आहे की पारंपरिक वेशेमध्ये आणि हलकी आणि ढाल ताशे घेऊन प्रचंड प्रमाणात आपल्याला इथे यायचं आहे आणि आपल्या मागण्या आपल्याला मान्य करायच्या आहेत. आपल्याला शेड्यूल ट्राईबमध्ये जायचं आहे. हैदराबाद गॅझेटर जे आहे त्याच्यामध्ये आमच्या नोंदी आहेत ऑलरेडी. आपल्याला काय करायचं आहे, तेलंगणामध्ये STमध्ये आहोत, आंध्रामध्ये STमध्ये आहोत, म्हणजे शेड्यूल ट्राईबमध्ये आहोत आम्ही. महाराष्ट्रात का नाही? यासाठी प्रचंड महामोर्चा आपण आयोजित करतोय. मी आमच्या समाजाला म्हणजे बंजारा समाजाला नम्र विनंती करतो आहे की ढाल, ताशे आणि हलकी आणि पारंपरिक वेशेत आपल्याला ह्या मोर्चाला 29 तारखेला नाही तर 8/10/2025ला सकाळी बरोबर 10 वाजता यायचं आहे, अशी मी नम्र विनंती करतोय आमच्या समाजाला. धन्यवाद. जय सेवालाल.